जय अंबे भवानी. नवरात्र आली आहे आणि नवरात्र आलं की आपल्या घरांमध्ये देवीच्या जय जयकाराने वातावरण भरून जातं. घरांमध्ये एक वेगळंच मंगलमय पवित्र वातावरण असं निर्माण होतं. आईला सजवणं, आरती करणं, उपवास करणं, भजन कीर्तन करणं हे सगळं करताना भक्ताच्या मनामध्ये एकच भाव असतो, आई प्रसन्न झाली तरच जीवन धन्य होईल. पण खरा प्रश्न असा आहे की नवरात्रात देवीची सेवा नेमकी कशी करावी, कोणते नियम पाळले पाहिजेत आणि देवीला कोणत्या गोष्टी या सर्वाधिक प्रिय आहेत हेही माहीत असणं पाहिजे. म्हणूनच आज आपण या सगळ्या गोष्टी अगदी सविस्तरपणे आणि टप्प्याटप्प्याने जाणून घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि लाईक आणि कमेंट करायला विसरायचं नाही. नवरात्र हा फक्त सण नाही तर हा एक आध्यात्मिक साधनाच आहे. आपण या 9 दिवसांमध्ये देवीचे 9 रूपे जे शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री या 9 रूपांची आपण पूजा करतो. प्रत्येक दिवस वेगळ्या ऊर्जेसाठी आणि वेगळ्या शक्तीसाठी असतो. जसं आपण वर्षभर एखाद्या स्पर्धेसाठी तयारी करतो तसं या 9 दिवसांमध्ये मन, शरीर आणि आत्म्याची साधना केली जाते, तरच उरलेलं आयुष्य हे देवीच्या कृपेने सुख समाधानानं भरून जातं. म्हणूनच नवरात्राला शक्तीचा महोत्सव असं देखील म्हटलं जातं. आपल्याला सगळ्यात पहिलं म्हणजे आईला घरी आणण्यापूर्वी घर शुद्ध आणि पवित्र असणं खूप गरजेचं आहे. नवरात्राच्या आदल्या दिवशी घरातील सगळी धूळ कचरा साफ करायचा आहे. देवीचे स्थान म्हणजेच घरातील सगळ्यात पवित्र जागा आहे. तिथे पांढऱ्या किंवा लाल वस्त्राचं आसन टाकायचं आहे. त्यावरती चौरंग ठेवून देवीचं चित्र किंवा मूर्ती प्रतिष्ठापना करायची आहे. घट कलश स्थापना करायची आहे. कलश स्थापना हा नवरात्राचा आत्माच मानला जातो. तांब्या किंवा पितळी कलशात गंगाजल, सुपारी, नाणं ठेवून त्यावरती नारळ ठेवायचा आहे आणि कलशाभोवती आंब्याची पानं सजवायची आहेत. त्यासोबत काही जण मातीमध्ये धान्य ठेवून देखील घटस्थापना करत असतात. माती, धान्य, घटस्थापना, कलश स्थापना केली जाते. ज्यांच्याकडे घट बसवत नाहीत किंवा एका घरामध्ये ज्यांना 2 घट बसवता येत नाहीत त्यांनी फक्त कलशाची स्थापना करतात. तसंच दुसरा नियम म्हणजे उपवास आणि नियम देखील या काळांमध्ये खूप महत्त्वाचा आहे. जसं की नवरात्रामध्ये उपवास करणं म्हणजे अन्न टाळणं नाही, तर मन आणि वाणीवरही नियंत्रण ठेवायचं असतं. या काळामध्ये कांदा, लसूण, मद्य, मांसाहार यांचा पूर्ण त्याग करावा लागतो. फळं, दूध, खीर, साबुदाणा, राजगिरा किंवा शेंगदाणे यांचा समावेश करूनच सात्विक असं जेवण या 9 दिवसांमध्ये खायचं आहे. शक्य जर झाले तर दररोज फक्त एक वेळा अन्न ग्रहण करायचं आहे आणि उरलेला वेळ हा जप, पाठ, वाचन यासाठी द्यायचा आहे. बोलताना कटुवाणी, राग, खोटं बोलणं हे सगळं टाळायचं आहे. 9 दिवसांमध्ये आईला उपवासापेक्षा भक्ताचा सात्विक भाव जास्त प्रिय असतो. भक्त आपल्या मनोभावे किंवा इच्छेनुसार कोणत्या तरी एका गोष्टीचा त्याग करतात.
तसंच आपण आता पाहूया की देवीची पूजा कशी करायची आहे, देवीची सेवा कशी करायची आहे. तर आपल्याला रोज स्नान करून घ्यायचं आहे. सकाळी स्वच्छ स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करायचे आहेत आणि जर शक्य असेल तर ज्या दिवशी ज्या रंगाचे कपडे आहेत त्याच रंगाचे कपडे आपण परिधान करायचे आहेत. देवीला लाल फुलं विशेषतः जास्वंद अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू लावायचं आहे, शृंगार करायचा आहे, सुवासिक अत्तर, कस्तुरी चंदन देखील लावायचं आहे. त्यासोबत आपण आपल्या कलश स्थापनेसमोर किंवा देवीच्या मूर्तीसमोर जेव्हा आपण देवी बसवली असेल तेव्हा एक अखंड असा नंदादीप पेटवतो. तो दीप दिव्यामध्ये तेल आणि तूप टाकून तो दिवा लावायचा आहे. दिव्याची अखंड ज्योत रात्रभर प्रज्वलित ठेवली तर देवीचा आशीर्वाद नक्की मिळतो अशी देखील धारणा आहे. त्यासोबत आरती करून घ्यायची आहे. आरती म्हणताना फक्त शब्दच उच्चारणं पुरेसं नाही तर त्यामागं भक्तिभाव देखील असणं खूप महत्त्वाचं आहे. दुर्गा सप्तशती, देवी कवच, अष्टक, श्रोत यांचं वाचन केल्याने घरात शक्तीचं वातावरण निर्माण होतं. ह्या सगळ्या सेवा आपण देवीसाठी या 9 दिवसांमध्ये करायच्या आहेत. त्यासोबतच आणखी एक सेवा करायची आहे, ती म्हणजे नैवेद्य सेवा करायची आहे. देवीला नैवेद्य देणं म्हणजेच आपल्या भावनेचं अर्पण असतं, म्हणून गुळ नारळ हा देवीला अत्यंत असा प्रिय आहे. त्यासोबत खीर, पुरणपोळी, हलवा हे पदार्थ आवडीने अर्पण केले जातात. रोज वेगवेगळ्या नैवेद्य केल्याने दिल्याने देवी प्रसन्न होते अशी देखील श्रद्धा आहे. पण इथे सर्वात महत्त्वाचं आहे की पदार्थ किती मोठा आहे याला काही महत्त्व नाही, तर तो शुद्ध भावनेने बनवला असला पाहिजे, हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि एक फुलकं जरी आपण दिलं किंवा गुळाचा तुकडा जरी अर्पण केला तरी आई ते आनंदाने स्वीकारते. त्यामुळे मनामध्ये भाव ठेवूनच आपण देवीची सेवा करायची आहे. त्यासोबतच आणखी एक सेवा कोणती करायची आहे, या 9 दिवसांमध्ये स्त्री शक्तीचा सन्मान करायचा आहे आणि कन्यापूजन करायचं आहे. नवरात्रीतील एक अत्यंत महत्त्वाची ही परंपरा आहे, ती म्हणजे कन्यापूजन. 8व्या किंवा 9व्या दिवशी लहान मुलींना देवीचं स्वरूप मानून त्यांचे पूजन केलं जातं. त्यांच्या पायावर पाणी ओतून त्यांना वंदन करावं लागतं. त्यांना नवीन वस्त्र, अलंकार, मिठाई, फळं अर्पण केली जातात. या सेवेने देवी अत्यंत प्रसन्न होते, कारण कन्या म्हणजेच देवीचं रूप आहे आणि प्रत्येक स्त्रीमध्ये देखील आईचा अंश असतो. लक्षात ठेवा, देवीची खरी सेवा म्हणजे स्त्रियांचा सन्मान देणं असतं. त्यासोबतच दान आणि सेवा देखील आपल्याला या 9 दिवसांमध्ये करायचे आहेत. तर कोणते दान करायचे, तर या काळामध्ये अन्नदान, वस्त्रदान आणि मदत करणं हे देखील देवीची सेवा मानलं जातं. एखाद्या गरीब स्त्रीला अन्नदान देणे किंवा विधवेला मदत करणं किंवा मुलीला शिक्षणासाठी हातभार लावणं अशी कोणतीही पुण्याची कामं तुम्हाला या 9 दिवसांमध्ये करायची आहेत. कारण शक्तीचं खरं स्वरूप म्हणजे दुसऱ्याला उभं करणं असतं. त्यासोबतच नवरात्रीमध्ये काही विशेष देखील उपाय आहेत, हे आपण पाहूया. जसं की दररोज तुम्हाला लाल फुलांची माळ अर्पण करायची आहे. यामुळे काय होतं, कार्यसिद्धी होते. सकाळ संध्याकाळ देवीसमोर दीपज्योत प्रज्वलित केल्याने घरातील वाईट शक्ती दूर होतात.
त्यासोबत जर तुम्ही गरीब मुलींना काही मदत जर केली किंवा कोणते दान दिले तर लक्ष्मी प्राप्ती होती अशी देखील धारणा आहे. आणि याच दिवसांमध्ये, या 9 दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचा प्रत्येक अध्याय वेगळ्या दिवशी म्हटला तर आयुष्यभर संकट दूर राहतात. त्यासोबतच नवरात्र संपल्यानंतर असते कोणती तर विजयादशमी. 10व्या दिवशी विजयादशमी असते. या दिवशी देवीचं विसर्जन केलं जातं. या दिवशी शमीची पानं सोने समजून एकमेकांना दिली जातात. आणि याच दिवशी नवा व्यवसाय, नवं शिक्षण, नवा उपक्रम सुरू करणं अत्यंत शुभ मानलं जातं. म्हणजेच नवरात्र संपलं की आयुष्यात एक नवीन विजयाचा टप्पा सुरू होतो. मंडळी, देवीची खरी सेवा म्हणजे केवळ आरती नाही, उपवास नाही किंवा नैवेद्य नाही. ती म्हणजे स्वच्छ मन, सात्विक आहार, कन्यांचा, स्त्रीचा सन्मान, दानधर्म आणि अखंड असा भक्तिभाव. आपण नवरात्रामध्ये हे नियम पाळले तर आई भवानी आपल्यावरती कृपादृष्टी करेल आणि जीवन हे आनंदमय नक्की होईल. जय जय देवी भवानी. नवरात्राच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मंडळी.